मराठा सेवा मंडळ संचलित छत्रपती शिवाजी हायस्कूल सोलापूर येथील शिक्षिकेवर बलात्कार केल्याप्रकरणी फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे सोलापूरचे माजी महापौर व राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष मनोहर गणपत सपाटे राहणार निराळे वस्ती सोलापूर याच्याविरुद्ध दाखल प्रकरणात पोलिसांनी सपाटेला निर्दोष ठरवणारा ब समरी अहवाल न्यायालयात दाखल केलेला होता. तो फेटाळून त्यामध्ये फौजदार चावडी पोलिसांनी पुढील तपास करण्याचे आदेश मेहरबान प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी आर के जंगम यांना पारित केला. यात हकीकत अशी, पीडिता ही मराठा समाज सेवा मंडळ संचलित छत्रपती शिवाजी हायस्कूल सोलापूर येथे शिक्षिका म्हणून नोकरीस आहे. त्यानंतर एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये संस्थेचे अध्यक्ष तथा तत्कालीन महापौर मनोहर सपाटे हा झेंडावंदनासाठी शाळेत आला होता. झेंडावंदन झाल्यानंतर मनोहर सपाटे यांनी तिला छत्रपती शिवाजी शाळेच्या कार्यालयात बोलावून घेतले. मी या संस्थेचा अध्यक्ष व महापौर आहे. तू मला खूप आवडतेस, असेही तू ऐन जवानीत विधवा झाली आहेस, त्यामुळे तू माझ्याशी शरीर संबंध ठेव, मी तुझ्याचबरोबर लग्न करतो. आणि जर तू माझ्याशी संबंध ठेवण्यास नकार दिला किंवा ही गोष्ट कोणाला सांगितली तर मात्र मी तुला नोकरीवरून काढून टाकून खलास करीन, अशी धमकी देऊन पीडितेवर सर्वात प्रथम पंधरा ऑगस्ट एकोणीसशे त्र्याण्णव रोजी तिच्या इच्छेविरुद्ध बळजबरीने अत्याचार केला. पीडितेसोबत अनैसर्गिक कृत्य केले. त्यानंतर मनोहर सपाटे याने नोकरीवरून काढण्याची व जीवे मारण्याची धमकी देऊन लग्नाचे आमिष दाखवून पीडितेवर शिवपार्वती लॉज येथे अनेक वेळा अत्याचार केले. तसेच तुझे आणि माझे अनैतिक संबंध आहेत हे तुझ्या नातेवाईकांना सांगतो आणि तुझे माझे काही व्हिडिओ आहेत ते तुझ्या भावाला दाखवतो असे म्हणून पीडितेकडून सन दोन हजार वीसमध्ये पीडितेच्या नोकरीचा राजीनामा लिहून घेतला व निवृत्तीच्या पैशांची मागणी केली असता मनोहर सपाटे याने पीडितेकडे दहा लाखांची खंडणी मागितली. यावेळी पीडितेने सपाटे यास घाबरून खंडणी दिली. त्याचप्रमाणे अठ्ठावीस जून दोन हजार बावीस रोजी मनोहर सपाटे याने पीडितेच्या इच्छेविरुद्ध वसंत विहार येथे संत ज्ञानेश्वर तुकाराम महाराज मंदिराजवळील पत्र्याच्या शेडमध्ये बंदुकीचा धाक दाखवून जबरदस्तीने अत्याचार केला अशा आशयाची फिर्याद पीडितेने फौजदार चावडी पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली होती. सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक विकास देशमुख यांनी केला. त्यांनी दहा साक्षीदारांचे जबाब नोंदवून फिर्यादीने खोटा गुन्हा दाखल केला असा निष्कर्ष काढून मनोहर सपाटेविरुद्ध कोणताही पुरावा मिळून आलेला नाही असा ब समरी अहवाल न्यायालयात दाखल केला. यामध्ये मूळ फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट संतोष न्हावकर यांनी हरकतपत्र त्यामध्ये मूळ फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट संतोष न्हावकर यांनी हरकत अर्ज दाखल करून तपास अधिकाऱ्याने जाणीवपूर्वक सपाटेच्या दबावाखाली तो अध्यक्ष असलेल्या ट्रस्टमधील फक्त सपाटेच्या हाताखाली काम करणाऱ्या व्यक्तींचेच जबाब नोंदवून सपाटे यास फायदा होईल असा पुरावा तयार केल्याचे न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले. तसेच फिर्यादीची हकीकत खरी आहे असे सांगणाऱ्या साक्षीदारांनी पोलीस स्टेशनला अनेक हेलपाटे मारूनही त्यांचा पुरावा नोंदवणे व जबाब नोंदवण्याचे टाळले. त्याचप्रमाणे सपाटे स्वतःचे साक्षीदार पोलीस स्टेशनला घेऊन गेल्याचे व स्वतंत्र साक्षीदारांनी पोलीस स्टेशनला चकरा मारल्याचे साबित करण्यासाठी फिर्यादीने पोलीस स्टेशनच्या सीसीटीव्ही फुटेजची मागणी केली असता ती जाणीवपूर्वक फेटाळून तो पुरावा पोलिसांनी नष्ट केल्याचे न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले.
तो युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयाने पोलिसांचा अहवाल फेटाळून पुन्हा तपास करण्याचा आदेश पारित केला. त्यामुळे फौजदार चावडी पोलिसांवर बरगंडे प्रकरणानंतर पुन्हा दुसऱ्यांदा नामुष्कीची वेळ ओढवली आहे. यात मूळ फिर्यादीतर्फे advocate Santosh Navkar, advocate Rahul Rupnar, advocate Sohail Shaikh, advocate Shailesh Potphode हे काम पाहत आहेत.
सपाटे यांच्याविरुद्ध दाखल झालेल्या बलात्काराच्या खटल्यामध्ये पोलिसांनी तपास पूर्ण केलेला होता. एक दहा साक्षीदारांचे जबाब त्यांनी नोंदवलेले होते व न्यायालयामध्ये ब समरी रिपोर्ट दाखल केलेला होता. त्या रिपोर्टप्रमाणे नोंदवलेल्या सहा सा दहा साक्षीदारांच्या जबाबामध्ये सपाटेंनी कुठलाही गुन्हा केलेला दिसून येत नाही आणि फिर्यादीने दाखल केलेली फिर्याद खोटी आहे असा निष्कर्ष पोलिसांनी नोंदवलेला होता. तो रिपोर्ट न्यायालयात दाखल केल्यानंतर मूळ फिर्यादीतर्फे आम्ही त्या खटल्यामध्ये हजर झालो व आम्ही ते दहा साक्षीदार हे सपाटेंच्या दबावाखाली कसे आहेत व ते त्यांच्या फायद्यामध्ये कसे बोलत आहेत हे न्यायालयाच्या निदर्शनाला आणून दिलं. दहा साक्षीदारांपैकी दोन साक्षीदार हे शिवाजी प्रशालेचे शिक्षक आहेत, जी शिवाजी प्रशाला मराठा सेवा मंडळाच्या संचलित आहे, ज्या मराठा सेवा संचालनाचे मंडळाचे मनोहर सपाटे हे अध्यक्ष आहेत. त्याचप्रमाणे चार साक्षीदार हे संत ज्ञानेश्वर तुकाराम मंदिर समितीचे ट्रस्टी आहेत, ज्या ट्रस्टचे मनोहर सपाटे हे अध्यक्ष आहेत. एक साक्षीदार त्या मंदिराचा पुजारी आहे, एक साक्षीदार तेथील साफसफाई करणार आहे, एक साक्षीदार सपाटेंचा ड्रायव्हर आहे. असे सर्वच्या सर्व साक्षीदार हे सपाटेंच्या हाताखाली काम करणारे व त्यांच्या दबावाखाली असणारे आहेत आणि तपास अधिकाऱ्याने एकांगीपणे आणि सपाटेंच्या सांगण्यावरून त्या साक्षीदारांचे जबाब नोंदवलेले आहेत असं आम्ही न्यायालयाच्या निदर्शनाला आणून दिलं. त्याचप्रमाणे काही स्वतंत्र साक्षीदार हे फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे जाऊन तिथे त्यांनी तपास अधिकाऱ्याला आग्रह केलेला होता की आमचा जबाब नोंदवा, आम्हाला त्या घटनेच्याबद्दल काही सांगायचं आहे. परंतु पोलिसांनी शेवटपर्यंत टाळाटाळ करून त्या साक्षीदारांचे काही जबाब नोंदवले नाहीत. आणि फिर्यादीचं असं म्हणणं होतं की मनोहर सपाटे हे त्यांच्याकडचे साक्षीदार पोलीस स्टेशनला घेऊन जातात, बसून त्यांचा जबाब त्यांच्या फेवरमध्ये नोंदवायला लावतात. त्यामुळे फिर्यादीने या संपूर्ण घटनाक्रमांच्या दरम्यानचे फौजदार चावडी पोलीस स्टेशनचे C C T V footage मिळावेत अशी मागणी फौजदार चावडी पोलिसांकडे केली होती. परंतु पोलिसांनी तपास अधिकाऱ्याला पाठीशी घालण्यासाठी ती मागणी फेटाळून लावली, C C T V footage काही उपलब्ध करून दिले नाहीत असं फिर्यादीचं म्हणणं होतं. या सर्व बाबी आम्ही न्यायालयाच्या निदर्शनाला आणून दिल्या. तसेच जे स्वतंत्र साक्षीदार ज्यांची जबाब नोंदवण्याची इच्छा होती, पोलिसांनी ज्यांचे जबाब नोंदवून घेतले नाहीत, त्यांचं म्हणणं ॲफिडेविटद्वारे मेहरबान कोर्टासमोर दाखल केलं. या सर्व बाबींचा विचार करून न्यायालयाने पोलिसांनी दाखल केलेला बसमरी अहवाल फेटाळून लावला व पोलिसांनी या प्रकरणात पुढील तपास करावा असा आदेश पारित केलेला आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.